हॅलो, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
कितीही पोट भरून खावा पण हिनं काही वजन वाढणारच नाही. आज मी तुमच्यासाठी एक हेल्दी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जे मुलं असो किंवा मोठं सर्वजण आवडीने खातील. मस्तपैकी आज आपण दही धपाटा बनवणार आहोत. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटवरती नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ बघूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर आज बनवूया आपण दही धपाटे. तर त्यासाठी बघा एक काकडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे काकडी. मिरच्या घेतल्या त्या चार पाच, ही जास्त तिखट मिरच्या नाही त्या, त्या पाय चार पाच मिरच्या घेतल्या त्या. तुम्ही जास्त तिखट बनव तिखटवाली मिरची घेतला असता तर दोन वापरू शकताय तुम्ही. आणि दोन लसणाच्या गड्ड्या सोलून घेतल्या त्या, देशी लसूण आहे बघा सोलून घेतलेला आहे दोन. आणि खूप सारे कोथिंबीर घेतलेले आहे आणि एक कांदा. तर आता काय करूया, लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेऊया आपण खलबत्त्यात. तर लसूण घातलाय बघा खलबत्त्यात, आता हिरव्या मिरच्या बी आता याला बारीक असं चेचून घेऊया. खलबत्त्यात बनवून केला की नाही खूप छान होत आहे. खलबत्ता तुमच्याकडे नसला तर मिक्सरला लावू शकताय तुम्ही. लसूण आणि हिरवी मिरची बघा बारीक असं चेचून घेतलेलं आहे, एकदम पेस्ट अशी बारीक चेचून घ्यायचं. आता घेऊया आपण कांदा कापून, कांदा आणि कोथिंबीर कापून घेऊया. तर बारीक अशी कोथिंबीर कापून घ्यायची. आता कोथिंबीर कापून घेतले बघा, कांदा बी कापून घेऊया. तुमच्याकडे वल्ली पात असली तरी बी घालू शकताय तुम्ही. तर बारीक असा कांदा कापून घेऊया. तर कांदा कोथिंबीर कापून घेतलेला आहे. काकडी आपण किसून घेऊया. तर बारके ह्याने किसण्याने किसून घेते. तर काकडी सगळी किसून घेतली बघा, सगळी किसून घेतलेली आहे मस्त. आता ह्याच्यात टाकूया आपण कांदा, कांदा कापून घेतलेला, कोथिंबीर. आता जो ठेचा बनवून घेतलाय ते बी लसूण आणि मिरची चेचून घेतली होती बघा. आता ह्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकूया आपण, मिरची बी वापरलेली आहे, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ.
गरम मसाला आहे बघा एक चमचा भर, जिरा पावडर एक चमचा, एक चमचा धना पावडर, तीळ एक चमचा, थोडंसं तेल वतायचं, जास्त नाही. ह्याच्यात टाकूया दही, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे बघा, ताजं दही आहे. आता छान असं चम्मचनं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात घालूया बेसन पीठ, अर्ध कप घेतलंय बघा बेसन पीठ. तांदळाचं पीठ बघा अर्धा कप घेतलंय, चाळून घेऊया. आता घेतले बघा शाळवाचं पीठ एक कप, किती बसतंय तेवढं म हे करून मळून घेऊया आपण. एक कप गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता पीठ मळून घेऊया, किती बसते बघूया आपण पहिलं ह्याच्यात. आणि बसलं तरी आणि चाळून घ्यायचं जरा जरा पीठ. बघा थोडंसं पाणी घेऊन मळून घेऊया. छान असं पीठ मळून घेऊया सगळं. तर पीठ मळून घेतलं बघा, असं घट्टसरच मळलंय जरा. आता आपण ह्याच्यातला एक गोळा तोडून घेऊया. जर हातावर असं घासून घ्यायचं बघा, जरा असं पाणी लावून का नाही घासायचं हाताला. एवढा घेतलेला आहे गोळा, छान असा गोल करून घेऊया. आता इथे घेतलेला आहे कॉटनचा कपडा. कॉटनचा कपडा वल्ला करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाणी घेतलेलं आहे, पाणी असं थोडंसं मारायचं, हाताला पाणी लावायचं आणि असं हे करायचं बघा, असं दाखवल्या पद्धतीनं किती छान होतात बघा. आणि खायला बी खूप छान लागतात हे. पाणी लावायचं सारखं म्हणजे पसरतंय.
तर बघा मस्त असं गोल किती छान झालेलं आहे. असं काठ बी लाटायचं, हे करायचं, हाताने पसरायचं. हे पहा असं किती छान झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. पीठ छान मळलं का नाही छान होतात. आता ह्याच्यावर टाकायचे तीळ टाकायचं आणि थापायचं, आणि म्हणजे तीळ काय गच्च बसतात. आता ह्याच्यात एक असं होल करायचं आणि तवा बी ठेवलेला आहे, तवा बी आपला गरम झालाय. थोडंसं तव्याला तेल लावायचं असं आणि असं उचलायचं बघा हात खाली, वर पाणी लावायचं म्हणजे कपडा निघून येतोय. हो का, बघू शकताय किती मस्त. तर थोडं थोडं ह्याच्यात तेल सोडायचं, कडनी बी असं जरा वर झाकूया. आता ते शेकूस तर बघा दुसरं बी तयार करून घ्यायचं. पाणी लावायचं ह्याला आणि असं असं हलक्या हाताने बघा किती मस्त यायला लागलाय. आता झाकून काढूया, फिरवून घेऊया. बघा काय मस्त दिसायला लागले धपाटे, दही धपाटे आपले मस्त. आता हे दोन्ही साईडने तेल लावायचं बघा, तेल लावून छान असं भाजून घेऊया. खूप छान लागतात हे खायला बी दही धपाटे, नक्की एकदा करून बघा. पावसाळ्यात का नाही असलं काय तर गरम गरम खायला मस्त वाटतंय. तर दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. मस्त भाजले बघा किती छान असं काढून घेऊया. दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे. दुसरं बी बनवून तयार केलेलं आहे बघा. असं पाणी लावून लावूनच का नाही असंही करायचं. बघा किती छान झाले. आता टाकूया वरनं तीळ आणि हाताने आणि थोडंसं असं हलक्या हाताने आता करूया होल.
बघा किती मस्त. आता तव्यावर थोडायचं तेल थोडंसं, हात लावायचं खाली आणि उचलायचं, पाणी लावायचं. बघा किती मस्त, अजिबात चिटकत नाही काय नाही. आणि थोडंसं झाकून ठेवायचं. तर सगळं बघा आता असंच बनवून घेते.
तर हे बघा मस्तपैकी आपलं दही धपाटा बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती टेस्टी दिसतंय हे आणि खायला पण इतकी चव आहे आणि चविष्ट आहे. आणि तुम्ही कितीही पोट भरून खाऊ शकतात, कारण ही खाल्ल्यावर काही वजन वगैरे काहीच वाढत नाही. तर तुम्हाला जेवढं मला खाऊ वाटते तुम्ही तेवढं खाऊ शकतात आणि खूप हेल्दी आहे ही रेसिपी. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. आणि मुलाच्या मुलांच्या टिफिनमध्ये पण तुम्ही पॅक करून देऊ शकता ही. आणि वरती असं तूप घालायचा, खूप छान लागते, भारी लागते टेस्टमध्ये एकदम. तर चला मग आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटवरती नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.